चाळीत जो आपलेपणा आहे तो ब्लॉकमध्ये नाही. आम्ही चाळीत राहतो, पण आमचं चाळ म्हणजे एक घर आहे. आमच्याकडे सगळे येणारे जाणारे, आमच्या आजूबाजूचे सगळे माणसं आपली माणसं कशी आहेत. आम्ही सकाळी उठल्यावर आम्हाला सगळी ते दिसतात.
तर आज आहे श्रीकृष्ण Janmashtami आणि आज आज खास व्हिडिओ आहे की सर्वांना आतुरता होती दहीकाल्याची, तो आज दहीकाल्याचा क्षण आहे. आणि आज असा माझा पण आज खास असा वैशिष्ट्य असा आज उत्सव म्हणता येईल, कारण का तर हा आहे पुनावाला चाळमधील ऐतिहासिक क्षण. कारण हा त्यांचा ही शेवटची हंडी असणार आहे, कारण त्यांचा रिडेव्हलपमेंटमध्ये जात आहे, आज रिडेव्हलपमेंटला जाणार आहे. हा दहीहंडीचा सण इतके वर्ष त्यांनी चाळीत तो साजरा केला, जे सण गणेशोत्सव म्हणा, दहीहंडी, नवरात्र, इतके वर्ष चाळीत त्यांनी साजरी केली. आज त्यांचा ऐतिहासिक क्षण असा हा दही काला. तर दही कालाचा क्षण आपण पाहणार आहोत, ते कसे कशा प्रकारे साजरा करतात, दही कालाचा हा उत्सव कशा प्रकारे साजरा करतात, या चाळीमध्ये जो जिवंतपणा असतो, चाळीमधला जो एकरूपपणा असतो, तो ह्या तुम्हाला व्हिडिओतून जाणवेल. दहीहंडी म्हणजे एक सामाजिक समरसता आहे, म्हणजे आपण एकमेकांवर विश्वास ठेवतो, एकमेकाच्या खांद्यावर चढतो आणि एक एक राष्ट्रीय एकात्मतेची भावना असते, ती चाळीमध्ये भेटते आणि ती दहीहंडीमध्ये भेटते. तो क्षण आपण पाहणार आहोत हा व्हिडिओमध्ये. दहीहंडीचा गोविंदा आला रे चाळ, आणि ह्याच चाळीने आपला जो अनेक वर्ष आपला आठवणीचा क्षण असा साचवलेला आहे, ज्यात दहीकाला आहे, गणेशोत्सव आहे, नवरात्र आहे, क्षण आहे, तो आज आपण ज्या चाळीतल्या जे आहेत ज्यांनी अनुभवला आहे त्या चाळीतल्या ज्या भिंतींच्या बोलका जो क्षण आहे तो त्यांच्याकडे जाणून घेऊया.
माझं नाव अंजली अशोक भोसले. मी आज आम्ही बरेच वर्ष आमच्या चाळीमध्ये राहतोय. म्हणजे आमच्या चाळीचे ज्या आठवणी आहेत, अगदी सगळी मुलं सगळे सण साजरे आमच्या चाळीमध्ये होतात. गणपती, अं, दहीहंडी, सगळे टोटली सण. म्हणजे लहानाची मोठी पोरं आतापर्यंत आम्हाला चाळ सोडावीशी कोणालाही वाटत नाही आतापर्यंत. म्हणजे सगळे एकत्र ह्या गोष्टीमुळे आता चाळीसारखा कुठेही आपण सण साजरे करूच शकत नाही. सगळे सण, नारळी पौर्णिमा, नारळी पौर्णिमा म्हटलं की माझे स्वतःच मिस्टर जाऊन नारळ घेऊन फोडून सगळ्यांच्या घरोघरी वाटायचे. आणि बाकीचं रा- होळी, होळी तर आमचा सण पूर्ण सगळे आम्ही एकत्र साजरा करतो. गणपतीचं तर सांगूच शक म्हणजे बोलतात ना, म्हणजे खूप काही सांगण्यासारखं आहे गणपतीचं पण. म्हणजे सगळे एकत्र येणं, जागरण करणं, न- पोरं नाचगाणी करतात, सगळ्या गोष्टी. आणि आम्ही पाच दिवस आमचा गणपती खूप म्हणजे अगदी बोलतात ना की एकत्र साजरा गणपतीचा आम्ही एवढा करतो की त्या आयुष्यभर ते आठवण आमच्या लक्षात राहील. ते रिडेव्हलपमेंटमध्ये पण आम्हाला आमची चाळ सोडूशी वाटत पण नाहीये. आणि आमच्या चाळीच्या या आठवणी आमच्या कायमस्वरूपी पण आम्हाला पुढे एक मिनिट. म्हणजे आम्हाला चाळ सोडायची पण नाहीये, पण नंतर ज्या गोष्टी होतील हा म्हणजे खूप वाईट वाटतंय आम्हाला, म्हणजे चाळ सोडायची हे सगळ्या गोष्टी आपल्या. अं, आणि पुढे सगळे सण आम्हाला तसे करायला भेटणार नाहीयेत. जे एन्जॉय करतात सगळी मुलं, सगळे आम्ही एकत्र लोक, ते एन्जॉय पण नंतर मिळणार नाहीये जे का चाळीमध्ये आहे.
अं, मी सायली अरुण आळवे, म्हणजे माझे आई बाबा. आता लग्न करून मी सायली घाडी झाली. मी राहते डोंबिवलीला. म्हणजे डोंबिवली एवढी सांस्कृतिक शहर असून पण मी इकडे आले, कारण की चाळीतल्या ज्या आठवणी आहेत त्या म्हणजे खूप बेस्ट असतात. आणि आता आमची चाळ रिडेव्हलपमेंटला जाणार आहे, हे शेवटचं वर्ष आहे म्हणून मग मी इकडे आली आहे आणि मला खूप एन्जॉय करायचं आहे. आणि मी सगळ्यांना सांगितलं पण आहे की आपण सगळेजण येऊ शेवटच्या दिवसात आणि खूप एन्जॉय करू. अं, म्हणजे चाळीच्या आठवणी म्हणजे आता मला थर्टी फाय इयर्स झाले, माझ्या त्या खूप आठवणी आहेत. मी नेहमी माझ्या आईला फोन करून बोलते की तुमच्या तर त्याच्यापेक्षा जास्त आठवणी आहेत, तर तुम्हाला कसं वाटेल जेव्हा आपण चाळ सोडू तेव्हा. बाबा, तुमची काय आठवण? यांना तर साठ वर्ष झाली आहेत आता.
माझी आठवण म्हणजे मला सहासष्ट वर्ष झाली या चाळीमध्ये. याच चाळीत लहानाचा मोठा झालेलो आहे. आता आमची चाळ रिडेव्हलपमेंटला चाललेली आहे. त्या आता जुन्या आठवणी म्हणजे गोविंदा, गणपती ह्या सगळ्या आमच्या आठवणी आहेत. आता परत कधी होणार रिडेव्हलप काय कल्पना नाही.
मी नलिनी अरुण आळवे. मी आता चाळीस वर्ष चाळीत आली लग्न करून. बघते चाळीतले सर्व सण. आमच्या माझ्याकडे अंधेरीला नव्हते सगळे सण, पण इथे आल्यावर मी खूप सण एन्जॉय केले. दिवाळी, दसरा, सगळ्यांच्या घरी जाणं, प- प- सोनं वाटणं, गणपतीमध्ये पुष्कळ हे करणं, गणपतीमध्ये परत होळी, दहीहंडी, हे सगळे खूप सण ह्या चाळीत होतात. ते आता आठवत आहेत आम्हाला. आम्ही परत कुठेतरी गेलो तर आम्हाला हे भेटेल का हा प्रश्न मोठा पडलेला आहे. आणि आता हे डिलर हे शेवटचं वर्ष आहे, हे हे असून मनातच खूप वाईट वाटतंय. शेवटचं वर्ष म्हणून वाईट वाटतंय. आम्ही चाळीत राहतो, पण आमचं चाळ म्हणजे एक घर आहे. आमच्याकडे सगळे येणारे जाणारे, आमच्या आजूबाजूचे सगळे माणसं आपली माणसं कशी आहेत. आम्ही सकाळी उठल्यावर आम्हाला सगळी ते दिसतात, सुखदुःखाला धावून येतात आमच्या घरी. म्हणजे प्रत्येकाच्या घरी आम्ही जातो सुखदुःखाला. म्हणून त्यामुळे अशी चाळ भेटेल का, अशी माणसं भेटेल का, हा मोठा प्रश्न आहे.
परत आठवणी आठवणी येतच
चाळ म्हणजे
ह्या आठवणी आहे.
राहणार याच्या.
आणि
चाळीत छप्पन्न साठ घर, किती सत्याऐंशी घर असले तरी एकच कुटुंब आहे आमची चाळ म्हणजे.
सत्याऐंशी.
कोणालाही काही झालं तर सगळे एकत्र येतात चाळीत. खूप खूप मोठं हे आहे, म्हणजे आपलेपणा आहे. चाळीत जो आपलेपणा आहे तो ब्लॉकमध्ये नाही.
हा, त्याच्या आठवणी कायमस्वरूपी आहे.
त्याच्या आठवणी कायमस्वरूपी
आम्ही कुठे ब्लॉक मध्ये गेलो तरी आम्हाला आठवणार. चाळीत कसं काय झालं तरी कोणी येऊन आपल्याला भेटतो, काय बरं नाही तुला, असं येते ते.
त्या आठवणी राहणार
त्या आठवणी आमच्या कायमस्वरूपी राहणार आमच्या मनात.
आणि या चाळीला आम्ही.
माझं नाव कैलास दत्ताराम दाडवे. माझा जन्म एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा झाला. लहानाचा मोठा झालो इथे. पण आता आमची चाळ ही रिडे रिडेव्हलपमेंटसाठी गेलेली आहे. आमच्या जुन्या आठवणी ह्या की आम्ही लहानाचे मोठे झालो इथे, की आता ह्या आठवणी पुढे दिसतील की नाही या शंका नाही, पण पुढे काय भविष्यात काय काय होईल ते सांगू शकत नाही. दरवर्षीप्रमाणे होळी असते आमची. होळीमध्ये खूप मजा असते. लहानाचे मोठे झाले, एकामेकांना कलर लावले, ऑइल पेंट केले, खूप मजा केली, मस्करी केली, एकाच एकाच्या मस्करी केली. त्यानंतर आपलं गणपती येतो. गणपती आणि दहीहंडी येतो. दहीहंडी हा मोठा सण असतो असल्यामुळे महाराष्ट्रात मोठा सण आहे आपला, कारण की हा दहीहंडी आमचा पहिला आम्ही चाळीत खेळायचो, मजा करायचो, लहानाचे मोठे झालो तिथे, खूप हे केलं. त्यानंतर गणपती. गणपती आमच्याकडे सात दिवसाचा गणपती असतो. माझा एक घर घरचा गणपती दहा दिवसाचा असतो. सात दिवसाच्या गणपतीमध्ये खूप पहिल्या दिवशीपासून मजा असते. स्पर्धा असतात सार्वजनिक सगळ्या, बा बायकांच्या स्पर्धा असतात, पुरुषांच्या स्पर्धा असतात, लहान मुलांच्या स्पर्धा असतात. त्यानंतर आमची दिवाळी येते. दिवाळी हा मोठा सण असतो आपला महाराष्ट्रामध्ये.
दीपक चांदोरकर. मी लहानापासून इथेच राहतो आहे. मला पस्तीस वर्ष झाली. आता खाली बघताय तर आपल्याला टॉपला कोणतरी लहान मुलगा असतो, तसंच मी लहानपण असताना मी पण टॉपला वरती चढायचो. आता यांना बघून आनंद होतोय. तसं आम्ही चाळीमध्ये स्टॉप पडली बघा, म्हणजे आपलं लपाछुपी म्हणा, भोवरा म्हणा, हे सगळे खेळ माझ्या मित्रांबरोबर मी खेळलो आहे, त्याचा आनंद आहे.
मी लहानापासून मोठा वा झालो. आम्ही दोघं क्लासमेट आहेत, एका वर्गात बसलोय आजूबाजूला. पण मला रडायला यासाठी येते की आम्ही मी वेगळा राहतो डोंबिवलीला, तो राहतो लोअर परेलला. फक्त हे- ह्याच एका गोष्टीसाठी वाईट वाटतं की माझी चाळ सोडून जायचं कारण वेगळं आहे, कारण का माझी परिस्थिती वेगळी होती म्हणून मला त्या गोष्टीला राहावं लागलं. पण आज मला एवढा आनंद होतो की माझ्या चाळीत आलो, पूर्ण मजा करायला भेटते मला. दोन गोष्टीचं पण असं हे वाटत नाही की माझी माणसं वेगळी आहेत.
आणि गणपती पण इथे चांगला साजरा होतो. त्याचबरोबर लहान मुलांच्या स्पर्धा होतात आणि सगळ्या चाळीतली रूममधली सगळी रहिवासी चांगल्या पद्धतीने साजरा करतात. पूजा असते, त्याचबरोबर दहीहंडी, आपली होळी, हे सगळे सण व्यवस्थित साजरे होतात. किंबहुना ह्या चाळीतलं बघून बाजूच्या मंडळ चालू केलं आहे लोकांनी.
पहिला डीजे आम्ही आमच्या चाळीत वाजवलाय, नंतर आमच्या इथे सगळ्यांनी वाजवायला चालू केले.
पहिला डीजे आम्ही वाजवला छोट्या जनरेटरवरती, नंतर लोकांनी वाजवला मोठ्या जनरेटरवरती. हे उत्कर्ष मित्र मंडळाचा हा पहिला अनुभव आहे. पहिला अनुभव असा असतो की पहिल्या छोट्यापासून तयार करायचा, नंतर लोक आमच्यापासून तयार केला मोठ्यापासून. म्हणून आम्ही उत्कर्ष मित्र मंडळाला आम्ही का मानतो, कारण का आमचं लहान मंडळ आहे पण आम्ही मोठं कर्तव्य आहे आमचं, हे पहिल्यापासूनच आहे. म्हणून आम्ही कोणाला लहान नाही मानत आणि मोठं नाही मानत. आमचं मंडळ जसं चालतं आम्ही तसंच चालवतो.
मल्लया वासाल, रूम नंबर पंच्याहत्तर. मी लहानपणापासून इकडे या चाळीत आहे. मला बाहेर जायला कुठे आवडत नाही. हं? मला साठ पासष्ट वर्ष झाले या चाळीत राहून. इकडे तिकडे फि- कुठेही बाहेर गेले की परत इथेच येतो मी राहायला. मला ही चाळ सोडून र- बाहेर जायला आवडत नाही, कारण इकडे मला चांगला टाइमपास होतो. ओळखीचे भरपूर आहेत इकडे, त्यामुळे मला ते चाळीमध्ये राहावंसं वाटते.
माझं नाव अशोक इंगावले, राहणार पुन्हा चाळ नंबर दोन, दुसरा मजला, रूम नंबर एक्क्याऐंशी. आमच्या चाळीमध्ये लहानपणापासून, माझा एकोणीसशे त्र्याहत्तरचा जन्म, पण सण म्हटल्याच्यानंतर गणपतराव कदम मार्ग पुन्हा चाळ नंबर दोनचा सण बघावा त्या चाळीत बघावा. इतकी मजा यायची, इतकी मजा. रंगपंचमी असो, होळी असो, गणपती असो, गोविंदा असो, दिवाळी असो, नवरात्र असो, खूप धमाल. सण हा कोणता आम्ही सोडायचो नाही लहानपणापासून. आणि खेळता खेळता रंगपंचमी खेळता खेळता आम्ही इतके रंगून जायचो की विचारू नका. लोकांचे घरं देखील रंगवायचो, त्यांचे दरवाजे देखील आम्ही रंगवायचो. लोक नंतर संध्याकाळी ते दरवाजे कडी खोलल्याने दरवाजे बघून आम्हाला जे दम द्यायचे की आमच्या मागे हात धुवून लागायचे मारण्यासाठी, की की जे आनंद जो होता आमचा, हा उत्सव होता तो आम्हाला आता तो भेटणार नाही. आता जो विकास इथे डेव्हलपमेंट झाल्याच्या नंतर हा जो रंगपंचमीचा जो सण किंवा होळीचा सण हा आम्हाला बघायला भेटणार नाही. त्याच्यानंतर राहिला आपलं आता गोविंदाचा सण. आपला गोविंदामध्ये आम्ही कम्प्लिटली सगळी मुलं एकत्र सराव प्रॅक्टिस करायचो. प्रत्येकाच्या घरातनं आपापले टी शर्ट घेऊन यायचो, त्याच्यावर एक प्रकारचा छाप मारून तो उत्सव आम्ही एकत्र देऊन तो आम्ही साजरा करायचो. गोविंदा म्हटल्याच्या नंतर आमची पण तिथे सराव पार्टी भरपूर जोरात व्हायची, सराव खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायचा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही एकत्रित तो संध्याकाळपर्यंत जो कार्यक्रम करायचो, हंडी फोडायचो, जेवढ्या हंड्या फोडतो तेवढ्या हंड्या फोडायचो. आणि त्याच्यानंतर जे काय आपण नाश्त्यासाठी जे जे काय कोणी बनवलेलं असेल, कोणी म्हणा भाजीपावच म्हणा, कोणी मिसळपाव म्हणा, अशा आम्हाला आनंद आम्ही तो संध्याकाळचा कार्यक्रम करायचो. त्याच्यानंतर आमचा राहिला गणपती गणेशोत्सव. गणेशोत्सवामध्ये आम्ही कमी कमी एक ते दीड महिना आमची रिहर्सल चालू करायचो. गण देव कधी आमच्याकडे येणार, कधी येणार, गणपती येणार, गणपती येणार करता करता आम्ही गणेशची वाट बघायचो आणि त्यांची तयारी आम्ही एक ते दीड महिना अगोदरपासून चालू करायचो.
डान्स म्हणा किंवा काही मुलांच्या लहान लहान मुलांच्या काही स्पर्धा म्हणा, या स्पर्धा मी घ्यायचो. त्याच्यानंतर गणपती आल्याच्या आल्याच्या नंतर जी गणपतीची आरती अशी असायची आमची, ती आरती अशी भव्य मोठ्या प्रमाणामध्ये करायचो की जो तो त्या आरतीला जल्लोष करायचा, ज्याला जसं जमेल त्या पद्धतीचा विचार आपल्या आरती करायचा आणि गणेशाची सेवा करायचा. तसंच रात्रीचं भजन म्हणा, भजनामध्ये एकत्रित सगळे बसून भजन घ्यायचो. भजनामध्ये जे काय भजनामध्ये जे काय आपण जे करायचो, <clears throat> गाणी बोलायचो, त्या गाणी जेवढ्या काय जेवढ्या कोणाला जे काही जमायचं त्या पद्धतीने आपल्या गाणी भजन करायचे. आणि गणपतीचा गणपतीचं जागरण सहा दिवस कंटिन्यू करत असायचे. लोकांना झोप नसायची, काय नसायची, पण लोक हा उत्सव खूप आनंदाने आणि खूप दिवसात साजरा करायचे.
ही बघा, हीच पारंपरिक पद्धत असते.
सौरव
बघा, पूजन चालू आहे.
जय श्री जागेवाला महाराजा.
हो महाराजा,
सालाबादाप्रमाणे याही वर्षी पुन्हा चाळ नंबर दोन येथील सर्व रहिवासी व कार्यकर्ते लहान थोर मुलाबाळांनी आज या ठिकाणी हंडी बांधलेली आहे.
होय महाराजा,
सालाबादाप्रमाणे याही वर्षी आज या ठिकाणी दही गाळा उत्सव साजरा करतायत.
होय महाराजा,
त्या सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपल्या तुला जागेवाला महाराजा श्रीफळ दिलेला आहे, तो मान्य करून घे.
होय महाराजा, होय महाराजा,
सर्वांच्या हातापायाला सुख शांती दे, नोकरी धंदा केला कामाला यश दे.
होय महाराजा, होय महाराजा,
आज या ठिकाणी लहान पोर मुलं बाळ जमलेले, यांना कोणत्या प्रकारची इजा होता कामा नये.
होय महाराजा,
या हंडीचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडू दे.
होय महाराजा,
त्यासाठी आज या ठिकाणी जागेवाला महाराजा तुला श्रीफळ दिलेला आहे, तो मान्य करून घे.
होय महाराजा,
पुढच्या वर्षापर्यंत लवकरात लवकर आपल्याला पुनर्वसन होऊ दे.
होय महाराजा,
नवीन जागेत जाऊन आम्ही हंडी लावू.
होय महाराजा,
सालाबादाप्रमाणे यावर्षी आपलं पूजन केलेलं आहे, ते मान्य करून घे.
होय महाराजा.
बोला जागेवाला महाराज की गणपती बाप्पा मोरया.
जय.
आपण जोरात. बाकीचे काढून तो जवळ ठेवा आणि बाकीचे.
तर हा आहे चाळीतला क्षण. बघितलात ना तुम्ही, चाळीतला जो उत्साह असतो दहीहंडीचा. दहीहंडी म्हणजे काय, एकमेकांच्या खांद्यावर विश्वास टाकून आपण फोडलेली दहीहंडी. त्याच्यामध्ये जातभेद नसते, तो एक असतो सामाजिक समरसता. आपापसातली भांडणं, राजकीय आपले मतभेद बाजूला सरून आपण तो उत्सव साजरा करतो, एकत्र उत्सव साजरा करतो. तोच उत्सव आता साजरा केलेला आहे या लोकांनी. आणि खरंच दहीहंडी एक आपले उत्सव असतात ना, ते आपल्याला बांधून ठेवतात. आणि असाच हा चाळीतला उत्सव दहीहंडी तुम्ही पाहिलात ना, कसा उत्साह साजरा केला, एकरूप आले सर्व चाळीतले, आपण त्यांनी साजरा केला क्षण हा. आणि त्या आठवणी आहेत ना त्यांच्या, या कायमस्वरूपी राहतील. म्हणजे आता हा या व्हिडिओ मार्फत त्यांच्या आठवणी त्यांच्या लक्षात राहतील की आपण हा या वर्षी आपण दहीहंडी अशी केली होती साजरी. पुढच्या वर्षी आपण जेव्हा इमारतीत जाऊ, जेव्हा आपण ते मोठ्या याच्यामध्ये जाऊ, तेव्हा आपल्याला अशीच दहीहंडी करायची आहे हे ते बाळगतील. कारण का, कारण हे क्षण त्यांनी बघितलेले आहेत या. तर आपल्याला अशीच दहीहंडी करायची, आपली अशी प्र-, परंपरा संस्कृती संस्कृती टिकवायची आहे. तर हे क्षण आहेत ज्या या चाळीच्या भिंतीने दाखवल्या, ही एकरूपता दाखवली या व्हिडिओ मार्फत तुम्ही बघितलात तो क्षण हा. तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवे असाल त्यांनी सबस्क्राईब करा. गोविंदा आला रे आला.